आल्या स्पर्धक पहिला.
या ठिकाणी मी स्टार्ट म्हटलं, आपल्याला करायचं काय, पहिल्या वर्षी सांगितलेलं आहे राऊंड पहिला काय सगळ्यांना माहिती आहे ना, परत एकदा सांगतो. पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला तुमची ओळख सांगायची आहे. आपण त्याला काय म्हणतो, इंटरव्ह्यू राऊंड. आपण एखाद्या इंटरव्ह्यूला गेलो तर स्वतःबद्दल माहिती सांगणं, मी कोण आहे, कशा पद्धतीने सगळं नाव बिव सगळं जे काय तुम्हाला जास्तीत जास्त, आता याच्यामध्ये जास्तीत जास्त सांगण्याची खूप मुभा आहे, कारण मंडळाने कुठे पण टाइम लिमिट दिलेलं नाही आहे. तुम्ही किती चांगलं एक्सप्रेस करता, तुम्ही जास्तीत जास्त काय काय सांगता हे पण नोट डाऊन करणारा तज्ज्ञ परीक्षक आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्याच्यामुळे मी स्टार्ट म्हटलं की तुम्ही स्टार्ट झाले पाहिजे आणि थांबायचं तुमच्या हातात आहे, मी तुम्हाला थांबवणार नाही. ठीक आहे मॅडम, ओके. चला, स्पर्धक क्रमांक एक या ठिकाणी उपस्थित आहेत, या ठिकाणी हजर आहेत. आता मी स्टार्ट म्हणू नक्की? माईक जवळ घ्या, अजून जरा जवळ, आवाज नाही आला तर मार्क कट होईल ना. येस, स्टार्ट करू? परीक्षक मंडळी स्टार्ट करू? स्टार्ट.
माझं नाव मानसी मंगेश रेवडेकर. अ, माझं शिक्षण दहावी पास. त्यानंतर मी भाजी विक्रेता आहे. त्यानंतर अ, माझं माहेर रा माहेर पण राजापूर आणि अ, सासर पण राजापूरच.
धन्यवाद. जाऊ नका, जाऊ नका, इथेच थांबा. अजून अजून मुलाखत अभी और बाकी है. आता मला सांगा, एक नंबर असण्याचा सगळ्यात तोटा काय माहितीये का आणि सगळ्यात लास्ट असण्याचा फायदा काय माहितीये का? तुम्हाला सगळ्यांना आज अनुभवायला मिळणार आहे. यांच्या काही त्रुटी असतील ती तुम्हाला सगळ्यांना जरा अजून काहीतरी बोलायला पाहिजे होतं, काय गडबड झाली, कुठे गडबड झाली, नाही का वाटतं तुम्हाला? काय गडबड झाली वाटतं का? माईक चालू आहे की बघा. हॅलो हा चालू आहे, ओके.
चा हॅलो.
थोडंसं जवळ असतं तर बरं वाटलं असतं ना, अजून जरा आवाज चांगला गेला असता ना. परीक्षकांना ऐकायला आलं का? बऱ्यापैकी आलं? Very good. चला, अं, तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी शुभेच्छा, धन्यवाद. उखाणा इथेच घ्यायचा, दुसऱ्या राऊंडचा नको. हां बरोबर आहे, कारण थोडासा वेळेचा अभाव आहे, आपल्याला अजून पुढे वेळेची मर्यादा आहे. तर आपण दुसरा राऊंड पण या ठिकाणी अगदी लागलीच करायचा का की उलटा करायचा? परत यांना थोडासा वेळ नको द्यायला असं वाटतं का? महिलांना वाटतं का? दोन नंबरचे मॅडम बोला, तुम्हाला असं काय चालेल ना? हा डायरेक्ट चलो ठीक आहे. स्टार्ट म्हटलं की तुमचा जो काही उखाणा आहे, जरा माईक जवळ घ्या हा थोडासा. स्टार्ट, उखाणा घ्या.
लाल मणी तोडले, अ, काळे मणी जोडले, मंगेश रा रावांसारखे आईबाप सोडले.
हा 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 कडक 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 मॅडम, धन्यवाद धन्यवाद. जबरदस्त पद्धतीचा हा उखाणा होता, अतिशय मार्मिक स्वरूपाचा उखाणा म्हणायला लागेल. याच्यानंतर जरा पण वेळ न घालवता मी अगदी दुसऱ्या स्पर्धकाला या ठिकाणी आमंत्रित करतो. मगासारखंच जोपर्यंत मी स्टार्ट म्हणत नाही तुम्ही काय स्टार्ट होऊ नका. आधी गाडी चालू झाली तर मग मार्क द्यायला त्यांना जमणार नाही, नाही का? तर या ठिकाणी परीक्षक रेडी आहेत. दोन नंबरचा स्पर्धक या ठिकाणी तुमच्या समोर. मी वळतोय स्पर्धकाकडे. स्टार्ट.
नमस्कार, मी सौ नम्रता मंदार बावधनकर, पूर्वाश्रमीची कुमारी नम्रता प्रमोद आवले. मी गृहिणी आहे, पण सध्या थोडे दिव सीझनवारीज मी वस्त्र आणि कंठेचा व्यवसाय करत होते. मला दोन मुलं आहेत, रिद्धी आणि कुमारी रिद्धी आणि नि कुमार निरंजन. आणि मी आज पूर्णपणे महाराष्ट्रीयन पेहराव प परिधान केला आहे. कपाळावर टिकली, क टिकलीखाली कुंकू आहे, हातात बा हिरवा चुडा, सोन्याची एक बांगडी आणि कडे आहेत. क गळ्यात मंगळसूत्र, छोटं मंगळसूत्र, मोठं मंगळसूत्र आणि ठुशी आहे. पायात पंजन आणि जोडवी आहे आणि कमरेला कंबरपट्टा बांधलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. अतिशय छान पद्धतीने तुम्ही स्वतःची ओळख या ठिकाणी परीक्षकांसमोर मांडलीत. या ठिकाणी उभे राहा, अजून दुसरा राऊंड आहे आपला. आता अशाच पद्धतीने तुम्हाला उखाणा पण घ्यायचा आहे. खूप मोठी ओळख होती, आता खूप मोठा उखाणा पण आपण बघणार आहोत. सगळे सज्ज आहेत ना उखाणा ऐकायला? आहेत की नाही? इकडे काही जेंट्सचा आवाज येत नाहीये. आहेत ना? चला, स्टार्ट नाही म्हणलं अजून. सुखा अजिबात व्हायला नको, मी स्टार्ट म्हटलंच नाही अजून. म्हणू का मग स्टार्ट म्हणू? स्टार्ट.
शिवबांसंगे जिजामातेने हिंदवी स्वराज्य स्थापन केले व आणि तेच हिंदवी स्वराज्य स्वराज्य तारा स्वराज्य सौदामिनी ताराराणीने राखले. मंदाररावांचे नाव घेते दुर्गामातेच्या आशीर्वादाने.
धन्यवाद मॅडम. मंडळाची कळकळीची विनंती आलेली आहे, वेळ होतोय त्याच्यामुळे आपण पटापट पटापट तीन नंबर चला या मॅडम या. मला वाटतं मिसेस भाऊसाहेब या ठिकाणी आहेत. लगेचच मी स्टार्ट म्हणतो. स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव रुची रक्षित साखरकर. रत्नागिरी तालुक्यातील अ, जाकीमिरा हे माझं माहेर आणि धुतपापेश्वर मंदिर असलेलं देवस्थान हे राजापूर हे माझं सासर. माझं एज्युकेशन बॅचलर ऑफ कॉमर्स हे रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर महाविद्यालयामध्ये कंप्लीट केलं आहे. मला अ, स्वयंपाकाची आवड आहे.
अ, वेगवेगळे पदार्थ बनवायला मला आवडतात आणि आज मी साऊथ इंडियन साडी नेसली आहे. आणि तुम्हा सर्वांचे मनापासून आभार की हा कार्यक्रम ऑर्गनाईज केल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद. अ, रक्षितजी साखळकर आहेत का जवळपास? बघताय ना? Very good. लगेचच आपण वळूया उखाणाकडे. ताट आहे ना? चलो स्टार्ट.
देहाची तिजोरी भक्ती हाच ठेवा, देहाची तिजोरी भक्ती हाच ठेवा, गणपतीसमोर ठेवले मे प- पेढे आणि मेवा, गणपती बाप्पासमोर ठेवले पेढे आणि मेवा, रक्षितरावांचं नाव घेते, सर्वांनी नीट नीट लक्षात ठेवा.
वा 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 वा, लक्षात आहे, लक्षात आहे, राहणार आहे. साहेब ऐकलं का? भाऊसाहेब, हो भाऊसाहेब ऐकलं ना? चला धन्यवाद मॅडम. चौथ्या क्रमांकाचा स्पर्धक या या ठिकाणी आहे, तयार आहेत तुम्ही? म्हणू स्टार्ट? म्हणू का? Yes, start.
नमस्कार, माझं नाव शिवानी प्रतीक मांजरेकर. अ, मी गृहिणी आहे. माझं शिक्षण बी ए झालं आहे गोगटे कॉलेजमधून. अ, मा माझी उंची पाच फूट दोन इंच आहे. मी म महाराष्ट्रीयन पेहराव केला आहे आणि अ, माझं माहेर मिरजोळे आहे आणि सा राजापूर हे सासर आहे. आणि
बोल आता काय बोलणार ना आता. यांची कंडिशन, यांची कंडिशन आणि आमच्या शाळेची कंडिशन.
थांबा थांबा थांबा, तुमचं झालं इंट्रोडक्शन. बरं, एक विशेष सूचना आहे, तुमचं जर इंट्रोडक्शन झालं असेल धन्यवाद म्हणू शकता तुम्ही, जेणेकरून परीक्षकांना हे कळेल की तुम्ही या ठिकाणी थांबता.
धन्यवाद.
Yes, very good. आता आपण थेट दुसऱ्या राऊंडकडे. उखाणा स्टार्ट.
संसार करत असताना करायचा आहे परमार्थ, प्रतीकरावांचं नाव घेते, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जबरदस्त उखाणा होता, धन्यवाद मॅडम. पाच नंबरच्या स्पर्धक आहेत आपल्या समोर आणि मी थेट वळतोय, त्यांना सांगतोय स्टार्ट.
माझं नाव नेहा नरेंद्र कोंबेकर. अ, शिक्षण B A with English Marathi. अ, अ, मी गृहिणी आहे आणि मला वाचन आणि स्वयंपाक करायला आवडतं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. उखाण्यासाठी वळूया.
Disconnected.
Start madam.
मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, नरेंद्ररावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
जबरदस्त. नरेंद्र दादा, कसा होता उखाणा? जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. चला सहा नंबर स्पर्धक या, घ्या माईक, घ्या माईक घ्या. जबरदस्त, एकदम जवळ ठेवा, व्यवस्थित ऐकायला गेलं पाहिजे, लय लांब बसलेत बघा परीक्षक.
हॅलो.
थांबा, हा थांबा थांबा, मी स्टार्ट म्हटलेलंच नाही. हा म्हणू म्हणू म्हणू.
सर्वांना जरा एक विनंती आहे, शांतता एकदम शांत ठेवूया, पिन ड्रॉप सायलेन्स ठेवूया, म्हणजे आपल्याला ऐकायला येईल नाही का. आपल्यासाठीच मनोरंजनात्मक कार्यक्रम सुरू आहे, सर्वांनी याचा आस्वाद घेणं गरजेचं आहे. Madam start.
नमस्कार, माझं नाव सोनाली सहदेव पारकर. मी दहावी पास आहे. मी गृ एक गृहिणी आहे. माझं गाव गोवळ माहेरचं आणि ते राजापूर माझं सासर आहे. आणि मला शिक्षण वाचनाची आवड आहे.
धन्यवाद म्हटलात काय?
धन्यवाद.
हा, मग मी कसं येऊ पुढे सांगा, यांनी धन्यवादच म्हटलं नाही आणखीन, आणि मी कसं येऊन सांगा मॅडम. येस, आता उखाणा पाठ आहे, तोंडपाठ आहे नक्की? बस स्टार्ट.
तुळशीला तुळशी मातेला घालते पाणी, महादेवाची करते आरा आराधनी आणि तुळशी मातेला घालते पाणी, महादेवाची करते आराधनी आणि सहदेवरावांचे नाव घेते, त्यांना सुखी संसाराची सुखी सुखी ठेवायला भवानी मातेच्या प्रार्थना.
थांबा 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 थांबा, जाऊ नका जाऊ नका. काकी तुम्ही कुठल्या आहेत मला सांगा बरं, मी बघितलेलं नाही म्हणून विचारतोय बरं का. हीच तर खरी मजा आहे ना आपल्या या महोत्सवाची. म्हणजे जे काही आपण कधी कधी कामामध्ये सर्व व्यस्त असतं, आपल्याला माहित नसतं वाडी काय काय कोण कोण आहेत ते. तुम्ही कुठे राहता बरं? हा पा तरीच मला माहित नाही, म्हणजे तेवढं लक्ष नाही गेलं. बघा ही मजा आपण अनुभवतोय. बघा इथं सर्वजण आपल्याला समजणार आहेत वाडीमध्ये कोण कोण आहेत आणि महत्वाचे होम मिनिस्टर करणार आहेत, हे महत्वाचं असणार आहे. चला सात नंबर, सात नंबर आहे ना नेक्स्ट. येस, चला या. धन्यवाद जॉकी, धन्यवाद. थांबा मी स्टार्ट नाही म्हटलंय. हा धन्यवाद जॉकी, जबरदस्त. अ स्टार्ट.
माझे नाव जया प्रवीण भामद्रे आहे. माझ्या पतीचे नाव प्रवीण भामद्रे आहे. मला दोन मुलं आहेत. माझ्या मोठ्या मुलाचं नाव भावेश आहे आणि मुलीचं नाव आराध्या आहे. माझं शिक्षण दहावी झालेलं आहे आणि माझा आवडता छंद म्हणजे मला रांगोळी काढायला खूप आवडते, मेहंदी करायला आवडते आणि योगा करायला खूप आवडते आणि जेवण करायला पण खूप आवडते, बनवायला.
अरे ते
झालं का? धन्यवाद म्हटले तुम्ही? Okay okay okay. Madam, आपल्याकडे दरवर्षी सालाबादप्रमाणे सत्यनारायणची पूजा असते, आपण रांगोळीसाठी येऊ शकता, आहे की नाही? सर्वांना बरोबर आहे की नाही? येस मॅडम येणार आहेत तिथे रांगोळीला. बरं, आता आपण डायरेक्टली स्टार्ट करूया त्यांना. उखाणा पाठ आहे? Yes, start.
इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला बोलतात नवस. इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला बोलतात नवस. प्रवीण रावांचे नाव घेते, आज आहे आनंदाचा दिवस. Thank you.
जबरदस्त जबरदस्त, धन्यवाद धन्यवाद मॅडम. ठीक आहे मॅडम, जाऊ शकता, धन्यवाद. नेक्स्ट स्पर्धक या. धन्यवाद जॉकी, धन्यवाद. हे घड्याळ या ठिकाणी पडलेलं आहे, कोणाचं असेल तर ओळख पटवून घेऊन जा बरं. या ठिकाणी ठेवतोय मी. स्पर्धक क्रमांक आठ या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. थोडीशी शांतता राखूया, बाकीच्या स्पर्धकांनी शांतता राखा. ज्यांचं झालंय त्यांनी तर एकदम शांतता राखा, कारण तुमच्याकडे परीक्षक थेट बघतायत. याच्या हा पण पॉईंटचा मुद्दा आहे. मी आता डायरेक्ट वळतोय, स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव गौरी अनिरुद्ध बावधनकर आणि मी धोपेश्वर घाटी इथे राहते आणि माझं माहेर आहे सातारा जिल्ह्यामध्ये म्हसवड आणि माझं सासर राजापूर. मला मेहंदी, ड्रॉइंग आणि चित्रकलेची खूप चित्रकला सॉरी मेहंदी, रांगोळीची आवड आहे आणि माझं बी फार्मसी झालेलं आहे आणि मी मेडिकल कोडिंगमध्ये अडीच वर्ष काम केलं. त्यानंतर सध्या मी आता गृहिणी आहे. नमस् thank you.
Madam धन्यवाद म्हटला काय? धन्यवाद म्हटलं, thank you म्हटलं की धन्यवाद? Thank you इंग्लिशमध्ये. वाव. चला, मी आता तुम्हाला डायरेक्ट स्टार्ट पण करतो. तुम्ही जे काही उखाणा मोठा असा प्रदीर्घ उखाणा जर असेल तर थोडा शॉर्ट करून परीक्षकांनी डायरेक्ट ऐकवा बरं. स्टार्ट.
रुक्मिणीचा कृष्ण सीतेचा राम, रुक्मिणीचा कृष्ण सीतेचा राम, या प्रेमाने जोडले एक एका नावाचे दुसरे नाव. या प्रेमकथेची झाली आज एक नवी गोष्ट. गौरी आणि अनिरुद्ध यांची जोडी आहे मान मानाने कोकणात एक नंबर बेस्ट.
जबरदस्त.